बातमी पुण्यातून. पुणे जिल्हा नियोजन समितीत विजय शिवतारेंना डावलल्याचा आरोप करण्यात येतोय. राष्ट्रवादी आमदार सुनील शेळके त्याचबरोबर भाजपा आमदार राहुल कुल यांना स्थान देण्यात आलेलं आहे. विजय शिवतारेंनी आरोप फेटाळलेत. राज्य मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर आज पहिल्यांदा पालकमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक होतीये. सकाळी बीड जिल्ह्याची नियोजन समितीची बैठक उरकली आहे. सायंकाळी चार वाजता Ajit Pawar पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला उपस्थिती दर्शवतील. मात्र ही बैठक सुरू होण्यापूर्वीच महायुतीत मोठा गदारोळ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण पुणे जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यांमध्ये शिवसेनेला वगळल्याचं चित्र आहे. पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचे एकमेव आमदार असलेले विजय शिवतारे यांना जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यातून वगळण्याचा आरोप करण्यात येतोय. मात्र विजय शिवतारेंनी हा आरोप फेटाळलाय.